नमस्कार. आज आहे मंगळवार, तसं श्रावणातील सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीचा आज सण आहे. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागाची पूजा केली जाते, म्हणून त्याला नागपंचमी असे म्हणतात. यासंबंधी काही कथा आहेत. आर्य लोक व अनार्य नागलोक यांचा समन्वय झाला. आर्यांनी नाग लोकांना महत्त्व देऊन त्यांची पूजा केली. तोच हा नागपंचमीचा दिवस. श्रीकृष्णाने कालिया ह्या नागास यमुनेच्या डोहातून वर काढले. गोपगोपिकांना आनंद झाला. त्यांनी कालियाची पूजा केली व त्याला दूध पाजले. हा तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. या दिवशी गारुडी लोक नाग आणतात. त्याची पूजा करून त्याला दूध द्यावे. घरात स्वच्छ पाटावर हळदी कुंकू यांच्या मिश्रणाने 5 नागाच्या फण्या काढाव्या. मातीचा नाग करावा. पूजा करताना 9 नागांची नावे घेऊन फुले वाहावीत. अनंता, वासुकी, शेष, पद्मनाभा, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया अशी नागांची 9 नावे घ्यावीत. पूजेच्या उपचारावेळी अनंतादिनागेभ्यो नमः असे म्हणावे. घरातील लोकांनी फुले, दुर्वा, लाह्या, वाटाणे, हरभरे वगैरे पदार्थ व्हावेत. अशी पूजा करून नमस्कार करून देवाची प्रार्थना करावी. या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू देतात. मुली आपल्या मैत्रिणींना घेऊन गाणी म्हणतात. निरनिराळ्या प्रकारे खेळ खेळतात. तसेच एखाद्या झाडाखाली फांदीला दोरी बांधून त्यावर झोके घेतात. खेळामुळे आपल्या मनावरचा ताण कमी होण्यास मदत होते आणि उत्साहाने जीवन कर्तव्य पूर्ण करता येतात. तर आम्हीसुद्धा असे खेळ खेळले. बघा आम्ही कसे खेळ खेळले ते.
एक वेडी मोकळी सोनाराची साखळी, एक वेडी मोकळी सोनाराची साखळी, घडव रे सोनारा माणिक मोत्याचा डुलारा, आधीच माझ्या अंगा उघडी
आता मी करायला
आधीच माझ्या संगा.
वाड्यात.
तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावते दारी. आधी होते आईबाबांची तानी, आता आहे सुधीररावांची राणी.
उमराच्या झाडाखाली स्वामींची मूर्ती, सुनील रावांचं नाव घेते नागपंचमी दिवशी.
आणि अशा प्रकारे आम्ही खेळ खेळले. हल्ली गाणी कुणाला म्हणता येत नाहीत, मग आपलं टीव्हीवरती लावूनच आम्ही खेळ खेळले. स्वरा, श्रावणी, स्वस्तिकी, मी व अनिता आम्ही हे सगळे खुश होतो. ही माझी मैत्रीण आहे अनिता आणि ती पण आली वेळात वेळ काढून, त्यामुळे मला खूप बरं वाटलं. आणि मग श्रावणातील नागपंचमीचा सणसुद्धा आहे, त्यामुळे मी तिची ओटीसुद्धा भरली. मागच्या नागपंचमीला खूप मैत्रिणी आल्या होत्या माझ्या. आज मी त्यांना खूप मनापासून म्हणजे त्यांची आठवण काढत होती, पण काही कारणास्तव त्या येऊ शकल्या नाहीत. पण नेक्स्ट टाईम त्या नक्की येतील. आणि मी अशी अनिताची ओटी भरली. देवा हिचं भलं कर, देवा हिचं कल्याण कर आणि देवा हिचा संसार सुखाचा कर. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कसा नागपंचमीचा सण साजरा केला ते सुद्धा सांगा. बाय.